नमस्कार. आता निरूपा, देविका आणि पंकज यांचा चेहरा चांगलाच बघण्यासारखा झालेला असतो, कारण त्यांच्या चांगलीच मीरानी कानफाटीत मारल्यासारखी त्यांची अवस्था केलेली असते. सत्याने पाच दिवस सायकल चालवून ती स्पर्धा जिंकल्यामुळे दोन लाख रुपये सत्याच्या हातात आलेले असतात. त्यामुळे सत्याने मीरासाठी मंगळसूत्र केलेलं असतं. इकडे निरूपा खूपच चेताळलेली असते. ती मोठमोठ्याने म्हणत असते, प्रत्येक वेळेला माझ्या नाकावर टिच्चून हा मुलगा पुढे जातो, काय करू मी? तेव्हा देविका बोलते, नाही आई, आपल्याला शांत बसून चालणार नाही. जर का आपण असंच शांत बसत राहिलो तर एक दिवस हा आपल्याला चांगलाच इंगा दाखवेल. नाही नाही आई, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, काय करायचं आता? अरे माझं सगळं नाटक फसलं. तो सत्या पुन्हा एकदा जिंकला. त्यावेळेला आजी बोलते, वा वा, कुणाच्या तरी नाकाला मिरच्या झोंबल्यात वाटतं. अगं रिया, दिसतंय का तुला? अगं सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालंय पाणी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, येता जाता टोमणे मारायची गरज नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, मी कुठे टोमणे मारते, मी तर सगळं तुमच्या समोरासमोर बोलते. एक गोष्ट लक्षात ठेवायची सासूबाई, माझ्या वाटेला जायचं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, तू सुद्धा लक्षात ठेवायचंस, माझ्या मीरा आणि माझ्या सत्याच्या संसारात जर का सं लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास ना निरूपा, तर तुझी सासू तुला कसा इंगा दाखवेल ना ते तुला माहितीच नाही. हे ऐकताच निरूपा चांगलीच आदरते. त्यावेळेला निरूपा तिथून तावा तावात जाणार, तेवढ्या सत्या बोलतोय, ए निरूपा, अगं कुठं चाललीस तू? अगं थांब की ग, मेन मेन प्रोग्राम बघायचाच राहिला. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघ, मला तुझ्या कोणत्याच गोष्टीत इंटरेस्ट नाही, तुला काय करायचं आहे ते कर, नाहीतरी तू पनवतीच आहेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झाला बाईसाहेब, प्रत्येक वेळेला माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही. बाईसाहेब, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही ज्याला पनवती म्हणताय ना त्यांनीच पाच दिवस सायकल चालवून स्पर्धा जिंकली आहे. आणि काय ग देविका, झाल्या का चाड्या लावून झाल्या? नाही, चोंबडेपणा करायची तर तुला सवयच आहे. बाईसाहेबांचं चांगलेच कान भरलेस ना. तेव्हा लगेच देविका बोलते, बस झाला मीरा, उगाच माझ्यावरती येऊ नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मला कोणावरती यायचं नाही. त्यावेळेला सत्या बोलतो, धुमकेतू, अगं तू जरा शांत बसशील का? तू यांच्या तोंडाशी लागू नकोस. आता आपण सरळ मेन मुद्द्यावर येऊया. पण बाप कुठे आहे? ए बाप, अरे बाहेर ये ना लवकर. रव्या, अरे बाहेर ये. तेव्हा मात्र लगेच पंकज बोलतोय, काय चाललंय तुझं आणि कशाला उगाच तमाशा करतोयस? अरे पाच दिवस घरात नव्हतास ना तर शांतता होती, शांतता. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, म्हणून तर तुमची शांतता भंग करायला आलोय मी. अरे कोण समजता कोण तुम्ही स्वतः? तुमची लायकी तरी आहे का?
जरा विचार कर. तेव्हा मात्र मोठ्यानी पंकज बोलतो, बस झाला सत्या, जास्त शहाणपणा करू नकोस. आणखीन एक गोष्ट शेवटची सांगतो, आता हा विषय इथल्या इथे बंद कर, उगाच वाढवू नकोस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मी विषय वाढवतोय? अरे मला तर फक्त एक गोष्ट सांगायची आहे, तुमच्या सर्वांदेखत करायची आहे. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, काय चाललंय? का का आम्हाला असं वेठीस धरलंयस तू? प्लीज हे सर्व बंद करशील का? तेव्हा मात्र मोठ्यानी सत्या बोलतो, अगं बंद करेनच ग, पण तू माझ्या बायकोसोबत जे मुद्दामून वागलीस ते तर मला नीट केलं पाहिजे ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच आजी बोलते, समजेल समजेल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्यजित खरंच मला खूप प्राऊड फील वाटतं तुझ्याबद्दल. सत्यजित, तू आज पाच दिवस सायकल चालवलीस, तेही स्वतःच्या बायकोसाठी. खरं सांगायचं तर मला खूपच अभिमान आहे तुझा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप खरंच thank you. पण आता आपण मेन मुद्द्यावर येऊया. आणि सत्यजित स्वतःच्या खिशामधून एक पॉकेट काढतो आणि ते दाखवत म्हणतो, हे बघ निरूपा, हे बघ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे काय आहे आणि काय दाखवतोयस तू? त्यावेळेला लगेच सत्यजित त्या पॉकेटमधलं मंगळसूत्र काढून निरूपाला दाखवत असतो आणि म्हणत असतो, बघ मी माझ्या बायकोसाठी मंगळसूत्र केलंय. मी तुला म्हटलं होतं ना, दसऱ्याच्या आधी माझ्या बायकोच्या गळ्यात मी मंगळसूत्र घालणारच. तुझी हिंमत झाली होती ना मंगळसूत्र काढून घ्यायची. निरूपा, खरं सांगायचं तर तुझ्यासारखी निर्लज्ज बाई मी कधी बघितली नाही. अगं तू तू तिचं मंगळसूत्र काढून घेताना तुझ्या मनाला वेदनासुद्धा झाल्या नाहीत. आणि सत्या सगळ्यांच्या समोर निरूपाच्या नाकावर टिच्चून मीराच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश होते आणि सगळ्यांच्या समोर सत्याला मिठी मारते. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बघा लाज शरम काही राहिले का यांना? काय चाललंय तुमचं? तुमच्या समोर मोठी माणसं सुद्धा आहेत. त्यावेळेला लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, अगं काय झालं निरूपा? अगं बायकोच आहे ना ती त्याची. आणि खरं सांगायचं तर त्यांच्यामधलं हे नातं बघून मला खूप आनंद झालाय. तुला होऊच शकत नाही कारण तुझी लायकीच नाहीये निरूपा. पण एकच गोष्ट तुला सांगेन, आता माझ्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नकोस, नाहीतर तुला उद्ध्वस्त करायला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, निरूपा मी माझ्या बायकोसाठी काहीही करू शकतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे जर का माझ्या बायकोच्या नादाला जरी लागलीस ना तर तुझं काय करेन ते तुला कळणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा पडलीस तोंडावर? मला तर पूर्णपणे खात्री होती निरूपा, कारण तू कधी सुधारूच शकत नाहीस.
निरूपा, आता दिवस संपले तुझे. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची निरूपा, आता यापुढे आम्हाला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, हे सर्व तुमच्यामुळे घडतंय. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा गप्प बस आता आणि तुझ्या तोंडाला कुलूप लाव. त्यावेळेला देविका बोलते, आई तुम्ही कशाला काळजी करताय, चला तुम्ही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, काय गे देविका, तुझा पंकज करेल का तुझ्यासाठी काही? कारण त्याला तर जमणारच नाहीये, त्याला ही गोष्ट कळूच शकत नाही. आता जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे असं नाही का वाटत? बघ बघ तुझ्या पंकजला करता येते का तुझ्यासाठी कोणती गोष्ट? निरूपा अगं देविकाच्या गळ्यातना सुद्धा मंगळसूत्र काढून घे, बघ जमतंय का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, का ती माझ्या मुलाची बायको आहे. तेव्हा सुधाकरराव बोलतात, गप्प बस निरूपा, सत्यासुद्धा तुझाच मुलगा आहे तरीसुद्धा निर्लज्जपणे वागलीस. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, आता यापुढे जर का तू त्याच्याशी तसं काही वागलीस तर मात्र तुला मी संपवलंच. निरूपा, मी तुला कधीच माफ करणार नाही, हे शेवटचं सांगतोय. तेव्हा निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे आता हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याने मीराच्या निरूपाच्या नाकावर टिच्चून मीराला मंगळसूत्र तर केलंच, पण आता सत्या निरूपाला तिची योग्य ती लायकी दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.